हॅलो हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज का नाही, आज खूप दिवसातून बनवणार आहे मी धपाट्याची रेसिपी आणि प्रतीक्षाची फरमाईश आहे आज. तर चला, पावणे एक वाजलेला आहे, दुपारचा स्वयंपाक बनायचा आहे आपल्याला. सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे, तर त्यासाठी थोडीशी मुगाची डाळ शिजायला घालते आणि धपाटे बनवायला घेते. तर साहित्य वगैरे काढून घेतलेलं आहे. प्रतीक्षानं मागच्या घरामध्ये खूप अंधार होतोय म्हणून थोडंसं पुढं आलेले आहे. तर चला बघूया. याच्यामध्ये घेतलेलं आहे थोडंसं जिरे आणि मीठ वाटून घेतलेलं आहे. थोडासा कांदा चिरून घेतलेला आहे. एक दोन मिरच्यासुद्धा कट केलेल्या आहेत. कोथिंबीर कट केलेली आहे आणि हे केलेलं आहे, कांदा चिरून घेतलेला आहे. हे सर्व साहित्य जे आहे, पीठ घे कधी होते इकडं जे प्रमाण आहे ना ते घेतलेलं आहे. दोन तीन वाट्या दोन तीन वाट्याचे पीठ जे आहे ते ज्वारीचं घेतलेलं आहे, एक दोन वाट्या गव्हाचं घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हळद, मीठ, धने आणि जिरे पावडर आणि त्याचबरोबर लाल तिखट. तर इथं सर्व साहित्य मिक्स करून मी कणिक मळून घेतलेली आहे. तर बघा, इथं मागच्या मागच्या घरामध्ये कितीही म्हणजे व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला तर इथं कसं थोडंसं म्हणजे क्वालिटीमध्ये एकतर मोबाईलचा पण प्रॉब्लेम झालेला आहे आणि दुसरं मागच्या घरामध्ये अंधारच असतो, त्यामुळे दिसत नाही व्यवस्थित. तर असं जसं आहे तसं मी काढलेलं आहे ते व्हिडिओ. तर इथं काय केलेलं आहे, धपाटे जे आहेत ते मी थापून घेतलेले आहेत. जसे की आपण थोडंसं म्हणजे याला लाटायचं वगैरे बिलकुल नाही आहे. थोडीशी कणिक घ्यायची आणि टॅप टॅप करून व्यवस्थित ह्याला पाण्याचा हात घेऊन एका कपड्यावरती आपण ह्याला असं एक गोल साईडला आपण करून घेऊ शकतो. आणि हे छिद्रसुद्धा तुम्हाला पाडायचे असतील तर पाडायचे, नसतील पाडायचे तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आपल्या आपल्या आवडीनुसार ह्याला करायचं आहे. आणि तव्यावरती थोडासा तेलाचा आणि पाण्याचा शिपका द्यायचा आहे, म्हणजे छान म्हणजे तव्याला चिटकत वगैरे नाही आहे हे. तर असं इथे धपाटं झालेलं आहे. आणि वरतूनसुद्धा तुम्ही थोडंसं पाणी लावू शकता जर तुम्हाला काढायला अवघड वाटत असेल कपडा तर, नसेल तर असं सुद्धा निघतो. मी ह्याला पाण्याचा हात वगैरे काहीही देत नाही आहे. आणि टाकल्याच्या नंतरसुद्धा ह्याला थोडासा तेलाचा शिपका द्यायचा. तर असं अशा प्रकारे धपाटं तयार करतो आपण.
हे डायरेक्ट नाही, थोडंसं नंतर उकडून काढलं तरी चालतं.
आणि एकाच छिद्राचं मी जास्त करून करते, पहिलं आणि शेवटचं नेहमी असं करत असते जे की थालीपीठप्रमाणे तयार होतं. ह्याला तुम्ही थालीपीठ धपाटं काहीही म्हणू शकता.
एवढे छिद्र उगाच केलेस.
तर हे काही छिद्राचे आणि काही बिना छिद्राचे पण केलेले आहेत. तर इथं बघा आपले छान असे धपाटे जे आहेत ते तयार झालेले आहेत. आणि मी नंतर काय केलेलं आहे, आवळ्याचं तेल तयार करायला घेतलेलं आहे. तर मी म्हणजे ह्या दोन तीन वेळेसपासून आवळ्याचं तेल करत असते. कढई जास्त तापलेली आहे, लगेच कमी फ्लेमवर घेतलेली आहे मी. म्हणजेच फक्त कढई तापूस तरच मी गॅस जो आहे तो हाय फ्लेमवरती ठेवलेला होता आणि नंतर कमी केलेला आहे. तर लगेच ह्याच्यामध्ये सर्व तेल जे आहे ते टाकलेलं आहे आणि चार आवळे मी खिसून घेतलेले आहेत. जो खिसलेला आवळा आहे तो आपल्याला तेलात टाकायचा आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आणि जोपर्यंत ह्याचा रंग ब्राऊन होत नाही, ह्या पूर्ण आवळ्याचा रंग ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याला गॅसवरती ठेवायचं आहे. तर ह्याला पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला पंधरा मिनटं लागतात, पंधरा मिनटाच्या वर जास्त लागत नाही येतं आणि कमी फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आपल्याला. तर तर ह्याला थोडंसं म्हणजे मंद आचेवर उकळत उकळत ठेवल्यावर असा फेस तयार होतो आणि ह्याला सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. जास्त म्हणजे कढईच्या बाहेर येऊ शकतं एखाद्या वेळेस, आलेलं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, तुळशीची पानंसुद्धा टाकलेली आहेत.
तुळशीचे पानं आणले तर
तुळशीचे पानं आणि आवळा याचा उपयोग मला वाटते तुम्हाला जास्त प्रमाणात सांगायला नको, कारण सर्वांना माहीत आहे त्याचे फायदे किती आहेत. तर तुम्हाला माहीत असेलच तुळशीचा रस किती फायदेमंद आणि गुणकारी आहे. तर त्याचा र त्याचे जर तुळशीचे रोज दोन पानं जरी खाल्ले तर आपण निरोगी राहू शकतो. त्याचप्रमाणे सर्दी खोकला त्यावरसुद्धा एक रामबाण उपाय आहे तुळशीचा. आणि आवळ्याचे सुद्धा खूप फायदे आहेत, त्याचा आपण ज्यूस करून पिऊ शकतो. रोजच्या खाण्यात आवळा कसा न कुठल्या तरी स्वरूपामध्ये आपण खायला पाहिजे. त्याचबरोबर आवळ्याच्या तेलाचे सुद्धा खूप सारे फायदे आहेत. तुम्ही ह्या तेलाने मसाज करू शकता, आठवड्यातून एकदा सर्व बॉडीलासुद्धा हे तेल लावू शकता आणि केसालासुद्धा लावू शकता. तर ज्यावेळेस तुम्ही थकलेले असाल त्यावेळेससुद्धा जर तुम्ही हे तेलाने मसाज केलं ना चेहऱ्याला तरीसुद्धा तुमचा चेहरा टवटवीत राहतो आणि केसाला लावल्यावर तर छान चमकसुद्धा येते आणि एकदम म्हणजे शांत वाटतं डोक्यालासुद्धा तेल लावून मसाज केल्यावर.
बांधकाम कुठं आलं हो त्यांचं? दुपारी
तर असं मी हे तेल आपल्याला म्हणजे एक ऑर्गॅनिक पद्धतीने घरी आपल्या घरच्या बाहेरचं न वापरता खोबरं तेल तर सर्वच जण वापरतात, सर्वांना खोबऱ्याच्या तेलाचे सुद्धा फायदे माहीत आहेत आणि सुरुवातीपासून खोबऱ्याचं तेल आपण वापरत आलेलो आहोत.
सलाप आहे. हा, सलाप टाकलं. मग स्लॅब आधी टाकते तर.
आणि त्यामध्ये हे थोडंसं आपले ऑर्गॅनिक पद्धतीनं केलं तर आपल्याला हे जास्त फायदेशीर राहतं आणि बिना केमिकलयुक्त राहतं. तर असं मी अशा पद्धतीनं तयार केलेलं आहे.
तेल ग. ते फुगलंय तसं.
आणि अजूनसुद्धा एक दोन प्रकारचे तेल, एक दोन प्रकारचे हेअर मास्क मी आपल्या चॅनलवर रेसिपी टाकलेली आहे.
लावू दे ना, चांगली गोष्ट आहे उलट.
तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि माझीसुद्धा के केसांची काळजी आपण कशी घ्यायची, तर हे असे विविध प्रकारचे घरचे तेल वगैरे वापरून आपण केसांची काळजी घेऊ शकतो. कुठलंही प्रोडक्ट ज्यावेळेस आपण विकत घेतो त्यावेळेस आपण स्वतःसाठीच वापरतो, पण हे असं जर घरी बनवलं आपण तर सर्वांनाच वापरण्यात येतं.
नाही का बाटली.
आणि आपण एकट्याने वापरण्यापेक्षा सर्वांनी जर ह्याचा फायदा घेतला, सर्वांनाच त्याचा फायदाही होतो आणि आपल्यालासुद्धा असं वाटत नाही की आपण कुठलीही गोष्ट घेतो आणि स्वतःच यूज करतो.
म्हणजे मालिश करायला चेहऱ्याला डोकं दुखत असेल लावून आवळा
तर ह्याला थंड झाल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे ओतून घ्यायचं आहे. तोपर्यंत ह्याला मी थंड व्हायला ठेवते आणि ह्यातला जो आवळा आहे तो जास्त ब्राऊन म्हणजे जास्त काळा पडू नये किंवा जास्त करपू नये त्यासाठी थोडासा मी साईडला घेतलेला आहे आणि थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तर चला इथं आवळा तेलाची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि मस्त काचाच्या बॉटलमध्ये किंवा आपण रेग्युलर जी बॉटल आपण यूज करतो त्यामध्ये तुम्ही ही ठेवू शकता. मी अगोदर मस्त वाटीमध्ये ओतून घेतलेलं आहे तेल. बघा याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. जे आवळ्याचा आपण किस केलेला आहे ना तो आपण तसाच ठेवला तर दोन तीन दिवस त्याचंसुद्धा तेल तुम्हाला लावायला पुरतं, कारण त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर तेल शोषून घेतलेलं असतं. ते तेल तुम्ही तसंच केसांमध्ये लावू शकता आणि टाकून न देता. नंतर ज्यावेळेस त्यातलं पूर्ण तेल संपेल त्याच वेळेस तुम्ही टाकून द्या. तोपर्यंत एखाद्या वाटीत डब्यात साठवून ठेवा. तर चला रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.